अ, दिनांक बावीस तारखेला आम्हाला रात्री दहा वाजताच्या सुमारास अ, माहिती मिळाली की बजाजनगर अ, येथे अ, चौकाजवळ दोन रेस्टॉरंट आहेत. एक आहे bakasur रेस्टॉरंट आणि दुसरा आहे अपना ढाबा एन एच वन. तर या ठिकाणी अ, काही लोक दारू पीडित आहेत. अ, त्यांच्या टेबलची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था ज्या ठिकाणी केलेली आहे त्या ठिकाणी अ, तिथे मद्यसेवनचा प्रकार होत आहे आणि त्यांच्याकडे लायसन्स नसल्याची आम्हाला माहिती आहे. त्यांच्याकडे कुठलाही एफ एल थ्रीचा परवाना नाही आहे आणि परमिट रूमचा पण परवाना नाही आहे. तर त्यावरून अ, माननीय डी सी पी साहेब अ, यांच्या अ, पथकाने व आमच्या पोलीस स्टेशन बजाजनगरच्या पथकाने संयुक्तपणे कारवाई केली. सदर ठिकाणी पंचासमक्ष आम्ही अ, आमच्या पथकाने कारवाई केली, भेट दिली असता त्या ठिकाणी आम्हाला विदेशी दारूच्या प्रत्येक अ, तीन तीन बॉटल्स, प्रत्येक दोन्ही ठिकाणी तीन तीन बॉटल्स मिळाल्या आणि डिस्पोजल ग्लासेस वगैरे मिळाले आणि अ, त्या ठिकाणी अ, दिसून आले की दारू उपलब्ध आहे, म्हणजे दारू ग्राहक अ, ग्राहक पित आहे. तर अ, त्यावरून आम्ही मदागा कलम अडुसष्ट प्रमाणे कारवाई केली आणि काल आम्ही माननीय D C P sir zone one Shri Reddy sir यांना अ, सदर अ, आस्थापना अ, या अ, यांच्यावर आम्ही पूर्वीसुद्धा बऱ्याचदा कारवाई केलेली आहे, परंतु ते अ, पोलीस कारवाईला जुमानत नाही आहेत आणि भविष्यामध्ये अ, दारू पिलेले लोक जर त्या रेस्टॉरंटमध्ये दारू लोक पित आहेत तर त्यांचा इतर ग्राहकांसोबत वाद होऊन दंगा निर्माण होण्याची शक्यता दिसून येत येत होती आम्हाला. आणि त्यावरून आम्ही सदर सी- अ, दोन्ही आस्थापनेचे परवाने पंधरा दिवसाकरिता अ, रद्द करण्याबाबत, निलंबित करण्याबाबत माननीय अ, पोलीस उपायुक्त सर यांना अहवाल दिला. त्यावरून माननीय पोलीस अ, आयुक्त सरांनी, पोलीस उपायुक्त श्री रेड्डी सरांनी अ, काल आदेश पारित केला की पंधरा दिवसापर्यंत सदर आस्थापना या बंद ठेवण्यात याव्या. हो, निश्चितच अ, यामध्ये अपना ढाब्याचे मालक आहेत श्री मंगेश काशीकर, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. इतर अ, जे बकासूर आहे त्यांच्या पण ओनरवर आम्ही अ, त्यां- त्यांचा पण समावेश आहेच. आणि अ, अ, यामध्ये आम्ही पुढे भविष्यामध्ये बजाजनगरच्या हद्दीमध्ये कुठल्याही अ, रेस्टॉरंटमध्ये ज्याला एफ एल थ्रीचा परवाना नाही आहे अशा ठिकाणी मद्य सेवन कोणीही करणार नाही याची खात्री बाळगतो.